नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री Amol biradar. दिल्लीचा निकाल लागला आणि अण्णा हजारे यांना अश्रूचा बांध फुटला असं संपूर्ण महाराष्ट्राने काल अनुभवलं आहे. नव्हे, संपूर्ण देशभर ही बातमी पसरली की अण्णा हजारे ढसाढसा रडले. अगदी आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात अण्णा हजारेंना रडू आवरलं नाही. याचं काय कारण आहे? तर याचे कारणं आज आपल्याला बघायचे आहेत या ठिकाणी की अण्णा हजारे इतके का रडले. ज्या अण्णा हजारेंनी आयुष्यभर इतकं सहन केलं पण कधीही डोळ्यातून अश्रू आले नाही, सतत सतत काम करत राहिले आणि आपलं उद्दिष्ट पूर्ण करत राहिले. म्हणजे लोकांनी किती त्रास दिला, काम करताना किती त्रास झाला याचा काहीही विचार केला नाही. पण काल कुठलाही त्रास नसताना अण्णा हजारेंना मात्र अश्रूच आवरले नाही. याचे कारणं काय आहेत? तर त्याचे अतिशय सत्य असलेले कारणं आहेत आज जे तुमच्यासमोर मांडणार आहे. अण्णा हजारेंना का रडू आलं इतकं? तर अण्णा हजारेंनी हे रडण्याचे जे कालचे कारणं होते ते 10 वर्षापूर्वीच सांगितले होते आणि ते 10 वर्षे कुठंतरी अश्रू असे साठवून ठेवलते आणि काल त्या अश्रूंना वाट मोकळी केली जेव्हा दिल्लीचा निकाल ऐकला. तर दिल्ली म्हणल्यानंतर गेली 10 वर्षापासून एक नाव सतत गाजते, ते आहे अरविंदजी केजरीवाल. आणि इकडे अरविंद केजरीवालांचं नाव आलं की अण्णा हजारेंचं नाव हे बाजूला येतंच. कारण का तर ते मिळतं जुळतं समीकरण आहे. काही जण म्हणतात अण्णा हजारेंनी काँग्रेसची सत्ता पाडली म्हणून महागाई वाढली, हे लोकांचे कारणे आहेत एवढे. आता वास्तविक पाहता अण्णा हजारे हे समाजसेवक आहेत. अण्णा हजारेंनी काय केले असा जेव्हा जेव्हा प्रश्न येतो, मग ते प्रशासकीय सेवेतले लोक असो का जनसामान्यातले लोक असो का मध्यम वर्गातले लोक असो का राजकीय लोक असो का राजकीय पुढाऱ्यांचे कार्यकर्ते असो, अण्णा हजारेंनी काय केले हे ज्यांना पाहायचे, मला वाटतं काय केले हा प्रश्न विचारण्यापूर्वी त्यांनी राळेगण सिद्धीला एक फेरफटका मारावा आणि राळेगण सिद्धीला फेरफटका मारत असताना सोबत एक वही छानशी आणि एक छानशी म्हणजे चांगली चालू असणारी पेन ठेवावी आणि जे जे ज्या गोष्टी त्यांना तिथे दिसतील त्या त्यांनी नोट कराव्यात, त्या वहीमध्ये पूर्णपणे लिहून घ्याव्यात. एका दोन रकाने केल्यानंतर एकामध्ये राळेगण सिद्धी मधील गोष्टी नोंदी कराव्यात, एकीकडे आपलं जे स्वतःचं गाव आहे किंवा आपण ज्या गावात सेवा करतो किंवा ज्या नोकरीवरती आहेत त्या गावामध्ये अशाही गावाचे दोन्ही नोंदी घेऊ शकता, अशा नोंदी घ्याव्यात. आपल्या गावामध्ये असणाऱ्या झाडांची संख्या, राळेगण सिद्धीमध्ये असणाऱ्या झाडांची संख्या, आपल्या गावात असणारे पाण्याचे स्रोत, राळेगण सिद्धीमध्ये असणारे पाण्याचे स्रोत, आपल्या गावातली शाळा कशी आहे, राळेगण सिद्धीतली शाळा कशी आहेत, आपल्या गावातल्या हॉस्टेलची व्यवस्था अवस्था काय आहे, राळेगण सिद्धीमधले काय आहे, आपल्या गावातली ग्रामपंचायत, राळेगण सिद्धीमधील ग्रामपंचायत, आपल्या गावातले मंदिरं, राळेगण सिद्धीतील मंदिर कसे आहेत, आपल्या गावात नापासांची शाळा आहे का, असल्यास कशी, राळेगण सिद्धीमध्ये नापासांची शाळा कशी आहे, राळेगण सिद्धीची माध्यमिक विद्यालय कशी आहे, आपल्या गावात माध्यमिक विद्यालय आहे का, नसेल तर का नाही, राळेगणसिद्धीत कसं काय माध्यमिक विद्यालय येऊ शकलं एवढ्या छोट्याशा गावामध्ये, याचेही कारणं त्यांनी नोंद करावे. आपल्या गावात क्रीडा संकुल, विद्यार्थ्यांना क्रीडासाठी एखादं मैदान आहे का, असेल तर कसं आहे, तर राळेगणसिद्धीतलं क्रीडेचं मैदान पाहावं विद्यार्थ्यांसाठी असणारं, लहान मुलांसाठी असणारं, ते त्यांचे फोटो घ्यावेत की ते कसं आहे. आपल्या गावात असणारे जे उत्पन्नाचे साधनं आहेत लोकांना उपलब्ध करून दिलेले ते कसे आहेत, राळेगणसिद्धीमध्ये लोकांचे उत्पन्नाचे साधनं कसे आहेत, राळेगणसिद्धीतले घरं, आपल्या गावातील घरं कशी आहेत, आपल्या गावातली स्वच्छता, राळेगणसिद्धीतील स्वच्छता, आपल्या गावातील रस्ते, राळेगणसिद्धीतील रस्ते, आपल्या गावाच्या बाहेर जाणारे रस्ते जसे की शहराला जोडणारे, राळेगणसिद्धीतून बाहेर इतर गावांना आणि शहराला जोडणारे रस्ते, म्हणजे दुतर्फा झाडांचे, सजावटीचे, हे सगळे म्हणजे नोंदी ह्या अण्णा हजारेंनी काय केलं आहे असा प्रश्न विचारणाऱ्यांनी करून घ्याव्यात एकदा आणि मग सगळं बाजूला काढावं आणि पाहावं आपल्या गावातली मंगल कार्यालयाची सोय कशी आहे, राळेगणसिद्धीतले मंगल कार्यालय कसे आहेत, आपल्या गावात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी आहे, राळेगणसिद्धीत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी आहे, आपल्या गावातील लोकांचे बोलण्याची पद्धत, लोकांची वागणुकीची पद्धत, राळेगणसिद्धीतल्या लोकांची वागणुकीची पद्धत, बोलण्याची पद्धत, त्यानंतर आपल्या गावातले लग्न कार्य कोणत्या पद्धतीने होतात, राळेगणसिद्धीमध्ये ते कसे होतात, आपल्या गावात सण उत्सव कोणत्या पद्धतीने होतात, राळेगणसिद्धीमध्ये कशा प्रकारे सण उत्सव होतात, ह्या सगळ्या गोष्टींचा अशा खूप काही गोष्टी आहेत राळेगणसिद्धीमध्ये नोंद घेण्यासारख्या, ह्या सगळ्या घ्याव्यात, त्याची तुलना आपल्या गावाशी करावी आणि मग ठरवावं की आपल्या गावामध्ये आत्तापर्यंत किती ग्रामपंचायतीचे पदाधिकारी अस्तित्वात आले, त्याच्यापैकी आपण जरी नसेल तर आपण समाजसेवेच्या एका रकान्यात तर बसू शकतो गावासाठी, मग आपण नेमकं आत्तापर्यंत काय केले आणि अण्णा हजारेंनी आत्तापर्यंत काय केले, हे फक्त गावाचं आहे. देशासाठी केल्यानंतर दुसरा रकाना करावा, आपण देशासाठी आत्तापर्यंत काय केले आणि अण्णा हजारेंनी देशासाठी आत्तापर्यंत काय केले, याचाही वेगळा रकाना केला तर आपल्या निश्चित लक्षात येईल की अण्णा हजारेंनी आत्तापर्यंत काय केले आणि देशासाठी काय केले, गावासाठी काय केले, समाजासाठी काय केले. हा प्रश्न आपल्याला तिथेच आपल्याला उत्तर मिळून जाईल. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. परंतु अण्णा हजारेंनी काँग्रेसची सत्ता पाडली हा ज्यांचा प्रश्न आहे तो प्रश्न किती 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 म्हणजे असा वरवरचा आहे की ज्याला काहीच अर्थ नाही. अण्णा हजारेंनी काँग्रेसची सत्ता पाडली आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता आणली, कसं म्हणजे याला आपण म्हणूच कसं शकतो की अण्णा हजारे हे एक समाजसेवक होते, म्हणजे आहेच. म्हणजे आपण आपल्या गावामध्ये आपल्या लेकराची शी धुयाची सुद्धा आपल्याला कुठेतरी घाण वाटते, गलिच्छपणा वाटते. अण्णा हजारेंनी तिथे बाथरूम व्यवस्था होईपर्यंत, लोकांचे मतपरिवर्तन करेपर्यंत स्वतः काय केलंय तिथल्या लोकांना जाऊन विचारा की अण्णा हजारेंनी लोकांना बाथरूम बांधण्यासाठी प्रवृत्त कसं केलं. म्हणजे इथून कामाची सुरुवात होती. तर ह्या गोष्टींचा आपण विचार केला तर आपल्याला कळेल की अण्णा हजारेंचा पक्षाशी काय संबंध आहे, का अण्णा हजारे समाजसेवकच कसे आहेत आणि त्यांनी कसं आत्तापर्यंत दिवस काढले समाजसेवेमध्ये, हेही आपल्या लक्षात येईल. त्यानंतर तरी पण प्रश्न पडतो की नाही नाही सिलेंडरचे भाव वाढले ना, अण्णा हजारेंनी काँग्रेसची सत्ता पाडली म्हणूनच वाढले, हाही एक प्रश्न डोळ्यासमोर आला नाही. म्हणजे असं वाटतं की लोक काय काय बोलतात. आता अण्णा हजारेंनी काँग्रेसची सत्ता पाडली ह्या बोलण्याला अर्थ म्हणजे असे जुळवाजुळव करण्यापेक्षा काँग्रेसने निवडून येण्यासाठी काय प्रयत्न केले हा प्रश्न नाही का मोठा त्याच्यापेक्षा? म्हणजे काँग्रेसला सत्तेत जर राहायचं होतं तर आदरणीय विलासरावजी देशमुख हे काँग्रेसचे चांगले नेते होते, चांगले पुढारी होते, चांगले मुख्यमंत्री होते, आमदारकीसुद्धा त्यांनी चांगली निभावली. हे सगळं असताना विलासरावजी देशमुख यांनी किती काँग्रेसला भरभरून यश दिलं. <clears throat> म्हणजे विलासरावजी देशमुख वास्तविक पाहता पुरुष होते आणि लक्ष्मी हा शब्द स्त्रीलिंगी आहे. मग स्त्रीलिंगी असणारा शब्द तरी पण उभा महाराष्ट्र म्हणतो की विलासरावजी देशमुखांच्या पायात लक्ष्मी होती. विलासरावजी देशमुख महाराष्ट्राची लक्ष्मी होते, विलासरावजी देशमुख काँग्रेसची लक्ष्मी होते असं म्हटलं जातं. ज्या दिवशी विलासरावजी देशमुख या जगातून निरोप घेऊन गेले त्या दिवशीपासून काँग्रेसची जी अवस्था झाली ती आजही भरून निघत नाही. त्याचं काय कारण होतं? विलासरावजी देशमुख गेले म्हणजे दुसरं कुणीच काँग्रेसमध्ये नाही का? विलासरावजी देशमुख होते. विलासरावजी देशमुखची भाषाशैली, विलासरावजी देशमुखचे शब्द, विलासरावजी देशमुखांचं बोलणं वागणं हे लोकांना सगळंच प्रभावशाली वाटत होतं आणि लोक इतकं भरभरून प्रेम करायचे काँग्रेस पक्षावरती. त्याचं महाराष्ट्रात एकमेव कारण होतं की विलासरावजी देशमुख. आणि महाराष्ट्रातली सत्ता आजही काँग्रेसची कधीच पडली नसती मला वाटतं जर विलासरावजी देशमुख असते तर कधीच पडली नसती, कारण ते प्रयत्न केल्या जायचे तसे. म्हणजे अगदी स्वतःचा फॉर्म आमदारकीचा भरल्यानंतर इतर मतदारसंघातल्या आमदारांची काळजी विलासरावजी देशमुखांना असायची आणि इतर मतदारसंघातले आमदार जे निवडून यायचे ना तर त्या आमदाराच्या चेहऱ्याकडे पाहून कधीच येत नव्हते. विलासरावजी देशमुखांचा चेहरा पाहून इतर लोक आपल्या मतदारसंघातल्या आमदारांना मतदान करायचे, उमेदवाराला, आणि निवडून आणायचे. याचं कारण म्हणायचे की विलासरावजी देशमुख. म्हणजे लोकांचं आणि विलासरावजी देशमुखांचं इतकं मिळतं जुळतं कनेक्शन झालं, तर इतके ऋणानुबंध झाले होते की सगळे लोक काँग्रेसमय झाले होते. विलासरावजी देशमुख कुठलाही कार्यक्रम असेल तर अगदी त्या कार्यक्रमाला तिरंगामय करून टाकायचे. म्हणजे लोकांना इतकं असं आपल्या जवळ ऋणांमध्ये बांधून ठेवलं तर त्याचं कारण लोक मग त्यांच्या पक्षाशी ऋणानुबंध बांधू शकले होते. इतकं मोठं कारण होतं. तोपर्यंत काँग्रेसला भरभरून यश मिळत गेलं.
पण ज्या दिवशी विलासरावजी देशमुख गेले त्या दिवसापासून काँग्रेसमध्ये इतर लोकांनी काय प्रयत्न केले आणि काय तयारी केली निवडून येण्यासाठी? काहीच केलं नाही, हेच त्याचं उत्तर मिळेल. थोडंसं म्हणजे राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली, चांगली गोष्ट होती ती, एक चांगलं पाऊल होतं काँग्रेसच्या प्रचारासाठी आणि लोकांनी पण भरभरून प्रतिसाद दिला. म्हणजे एकच ते एक असा उपक्रम होता भारत जोडो यात्रेचा, तर लोकांनी नाही का प्रेम केलं काँग्रेस पक्षावरती? किती केलं, आत्तापर्यंत कुठल्याच पक्षावर लोकांनी प्रेम केलं नसेल एवढं काँग्रेस पक्षांवरती केलं, इतका भरभरून प्रतिसाद दिला. पण महाराष्ट्रात काय अवस्था केली आम्ही? काँग्रेस पक्षाची जेव्हा भारत जोडो यात्रा महाराष्ट्रात प्रवेश करते तेव्हा आमचे तुटके फुटके जे पक्ष असतात, गटबाजी निर्माण केलेले, ते महाप्रदूषण यात्रा राबवतात. म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून ते महाप्रबोधन होतं, पण खरं तर ती महाप्रदूषण यात्रा होती आणि ते कारणीभूत ठरले ना काँग्रेसला दूर करण्यासाठी, काँग्रेसची सत्ता पाडण्यासाठी. हे विचार प्रदूषण करणारे जे लोक होते हे कारणीभूत ठरले. काँग्रेसनं हे ओळखायला पाहिजे होतं, काँग्रेस म्हणजे काँग्रेसमधल्या लोकांना हे ओळखू यायला पाहिजे होतं ना. काँग्रेस पक्ष हा मोठा पक्ष आहे आणि यांच्यासोबत आलेले जे मित्रपक्ष होते तुटून फुटून इकडून तिकडून, तर सांगायला पाहिजे होते आमच्यासोबत तुम्ही आलेत, तुमच्यासोबत आम्ही नाही आलो. आमच्या पक्षाची जर <clears throat> भारत जोडो यात्रा चालू आहे तर तुमच्या पक्षाचा कुठलाही कार्यक्रम त्या दिवसांमध्ये महाराष्ट्रात नसला पाहिजे, ही सक्त ताकीद द्यायला पाहिजे होती त्यांनी. आणि तुम्ही सामील व्हा. भारत देशाची म्हणजे ही भारत जोडो यात्रा आहे, संपूर्ण देशाची आहे ही, इथे सगळ्यांनी सामील व्हायला पाहिजे होतं. पण यांनी ती प्रबोधन नावाची यात्रा आणि त्याच्यामध्ये प्रदूषण करणाऱ्या, विचार प्रदूषण करणाऱ्या लोकांच्या सभा ठेवू दिल्या, ही काँग्रेसची चूक होती. आणि मग ह्या लोकांनी काँग्रेसला दूर केले. ह्यांनी येणाऱ्या ह्या मागच्या 5-10 वर्षामध्ये स्वतःचे पक्ष फोडून तोडून नाटकं करून एकमेकांमध्ये ओढून ताडून विचार प्रदूषण करून इतकं हे केलं की काँग्रेसचं नावसुद्धा घ्यायला म्हणजे असं फुरसत मिळू दिली नाही लोकांना, किंवा काँग्रेसचा एखादा कार्यक्रम ठेवायला सुद्धा फुरसत मिळू दिली नाही. यांचेच सगळे प्रदूषणाचे कार्यक्रम, नुसतं स्टेजवरती विचार प्रदूषण, 24 तास एकमेकांना गद्दार म्हणायचं. ते 2-3 पक्ष फुटले, ते शिवसेना, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, यांचं राष्ट्रवादीने तरी थोडंसं कमी एकमेकांवरती उडवले शिंतोडे, पण शिवसेनेमधले जर पाहिले आपण तर त्याच्यामध्ये 2 गट निर्माण झाले आणि गटबाजी करून त्यांनी नाव दिलं. म्हणजे एका गटाचे प्रमुख झाले श्री एकनाथजी शिंदे आणि दुसऱ्या गटाचे प्रमुख झाले हे जे पहिलेच होते त्यांच्या पक्षाचे प्रमुख उद्धवजी ठाकरे. तर त्यांनी एकमेकांचे गटबाजी निर्माण केल्यानंतर त्यांनी त्यांचे नावंसुद्धा नीट घेतले नाही. एक म्हणते मिंधे गट तर दुसरं म्हणते उबाठा गट. आता हे काही नावं आहेत आणि ते हे नावं घेतात कुठे एकमेकांचे? स्टेजवरती महाप्रबोधन यात्रा म्हणतात आणि एकमेकाला मिंधे म्हणतात, उबाठा म्हणतात, काय काय म्हणतात. आणि त्यांची एक बहीण ती रात्रंदिवस विचार प्रदूषण करणारी सुषमा अंधारे, रात्रंदिवस विचार प्रदूषण, रात्रंदिवस म्हणजे ती पुतना मावशी जी होती ना गोकुळात आलेली, गोकुळातल्या बालकांना दूध पाजायला, तिनं फक्त त्या गोकुळातल्याच लहान लहान छोट्या छोट्या बालकांना विष पाजलं आपल्या दुधामधून. पण या ठाकरेंच्या बहिणीनं ना ते सुषमा अंधारे रात्रंदिवस त्या महाप्रबोधनच्या नावाखाली महाप्रदूषण केलं विचारांचं आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण तरुणांना विचारांचं प्रदूषण, विचारांचं विष या ठाकरेंच्या बहिणीने सुषमा अंधारेंनी पाजलं. काँग्रेसचा शब्दच लोकांच्या डोक्यात घुसू दिला नाही. आणि काँग्रेसमध्ये जी असणारी देशभक्ती, काँग्रेसमध्ये असणारा जो त्याग, काँग्रेसमध्ये बलिदानाची भूमिका, हे जे मूल्य होते ना हे धुळीत घातले या दोन गटांनी मिळून. लोकांमध्ये जाऊच दिलं नाही. लोकांमध्ये वंदे मातरम गाणं का लोकांमध्ये ए मेरे वतन के लोगो याचा म्हणजे असा शब्दसुद्धा लोकांच्या कानावर पडू दिला नाही. रात्रंदिवस यांचं एकमेकांना गद्दार म्हणायचं, एकमेकांना मिंध्या म्हणायचं, एकमेकांना उबाठा म्हणायचं. म्हणजे यांची टीमच अशी तयार झाली की रात्रंदिवस लोकांना यांचे प्रदूषण हे सतत विषारी विचार पाजत राहिले आणि लोकांना जे पाहिजे चांगले विचार, त्यागाची भावना, बलिदानाची भावना, म्हणजे जे चांगली राष्ट्रीय एकात्मतेची भावना, हे जे विचार काँग्रेसमधून मिळायचे ना, म्हणजे एकत्र राहायचे, ते विचार यांनी कधी मिळूच दिले नाही. हा फरक आहे विलासरावजी देशमुख असतानाचा आणि विलासरावजी देशमुख नसतानाचा. अण्णा हजारेंनी विलासरावजींना जेवढी साथ दिली आणि काँग्रेसला जेवढी साथ दिली आणि काँग्रेसने अण्णा हजारेला जेवढी साथ दिली तेवढी कुणाच दिली नाही. आणि अण्णा हजारेंसमोर आजही जा आणि विलासरावजी नावाचा शब्द तुम्ही तिथे विचारा, उच्चार करा नुसता, अण्णा हजारे संपूर्ण इतिहास सांगतील की जोपर्यंत विलासरावजी देशमुख होते तोपर्यंत आमचे मुद्दे दिल्लीत उचलल्या जायचे, आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण व्हायच्या. मला नाही वाटत अण्णा हजारेंनी जोपर्यंत विलासरावजी देशमुख होते तोपर्यंत दुसऱ्या पक्षांना मतदानसुद्धा केलं असेल. म्हणजे वास्तविक पाहता ही लोकशाही आहे, पण अण्णा हजारे नेहमीच हे काँग्रेसच्या म्हणजे विरोधात कधीही गेले नाहीत. पण ह्या लोकांनी दाखवलं अण्णा हजारे हे काँग्रेसच्या विरोधात आहेत, अण्णा हजारेंनी बीजेपीची सत्ता आणली. वास्तविक बीजेपीला आणणारे हेच आहेत, हे गटबाजी निर्माण करणारे. यांनी तोडून तोडून एकमेकांना तोडलं, पक्ष तोडले फोडले, लोकांना तोडलं, लोकांच्या गटबाज्या निर्माण केल्या आणि हे कारणीभूत आहेत की काँग्रेसची सत्ता पाडण्यासाठी यांनी लोकांच्या मनातून काँग्रेस काढलं. काँग्रेस मुक्त भारत करण्याचं ज्यांचं ज्यांचं स्वप्न होतं ना, हे खरे कार्यकर्ते आहेत काँग्रेस मुक्त भारत करण्यासाठी. म्हणजे उद्धव ठाकरे असतील, एकनाथ शिंदे असतील, सुषमा अंधारे सगळ्यात पॉवरफुल, त्यांच्या काँग्रेस मुक्त भारत करण्यासाठी पॉवरफुल जर काम कोणी केलं असेल तर ते सुषमा अंधारे यांनीच केलेलं आहे. सगळ्यात जास्त काँग्रेस मुक्त भारत करण्यासाठी काम करणारा चेहरा कोणी असेल तर सुषमा अंधारे आहे. आजही विलासरावजी देशमुख असते तर कुठल्या स्टेजवर सुषमा अंधारे या भाषेत बोलू शकल्या नसत्या, कारण विलासरावजी देशमुख जोपर्यंत होते तोपर्यंत लोकांना विचार ऐकण्याची सवय होती. अशा लोकांना चान्सच नसायचा स्टेजवर उभं राहण्यासाठी आणि विचार प्रदूषण करण्यासाठी. यांच्या शेवटी भाषणं बंद करावे लागले ह्या लोकांचे ऐकण्यासाठी. ज्या दिवशी रितेशजी देशमुख स्टेजवरती रडले, काल जसं अण्णा हजारे रडले तसंच अगदी रितेशजी देशमुख स्टेजवरती रडले, अश्रूंचा बांध फुटला आणि रितेश देशमुखांना वडिलांची आठवण झाली. ते सांगतात की जोपर्यंत विलासरावजी देशमुख होते तोपर्यंत काय विचार मांडायचे, काय भाषणं होते त्यांचे, लोकांना असं तासन तास बसून राहा वाटायचं. एका ह्या महाराष्ट्राचं स्टेज विलासरावजी देशमुखांसारख्या लोकनेत्यांनी गाजवलं आहे आणि आज ह्या लोकांनी महाराष्ट्राच्या स्टेजची पातळी कुठे नेऊन ठेवली आहे. हे कोणाचे शब्द आहेत? रितेश विलासराव देशमुख यांचे शब्द आहेत हे. वास्तविक पाहता अभिनेता आहेत रितेशजी देशमुख, पण त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि सांगितलं की हे लोक आज स्टेजवर काय बोलत आहेत, यांची पातळी पूर्ण खालावलेली आहे, कसली पातळी यांनी विचाराची ओलांडले आणि असं काही बोलून भरकटून महाराष्ट्राला कुठे नेत आहेत. हे सांगितल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतं की म्हणजे काँग्रेसला पाडणारे, काँग्रेसची सत्ता पाडणारे अण्णा हजारे नाहीत, हे चेहरे आहेत काँग्रेसची सत्ता पाडणारे की ज्यांनी विचारांची पातळी पूर्ण ओलांडली आणि काहीच्या काही भरकटू लागले स्टेजवरती जाऊन अक्षरशः. हे लोक आहेत काँग्रेसला म्हणजे सत्तेतून काढणारे लोक जे आहेत ते हे आहेत. अण्णा हजारे हे काँग्रेसची सत्ता पाडणारे नाहीत, हे कधीही आपण अभ्यास केला तर आपल्याला कळून जाईल. पण अण्णा हजारेंनी जे आंदोलन केलं ते पुन्हा भाजपची सत्ता आल्यावर केलं नाही, हे आपल्याला एवढं कारण आपल्या समोर येतं आणि हा प्रश्न पण उभा राहतो. कारण अण्णा हजारेंनी मग काहीच का केलं नाही भाजपची सत्ता आल्यावर, तर त्याचंही कारण आहे. ज्याप्रमाणे आता जरांगे पाटील हे नेहमी नेहमी उपोषणाला बसतात आणि देवेंद्र फडणवीस तिकडून नेहमी नेहमी एक पत्र देतात, हां आमची समिती नेमलेली आहे, आता हे होणार आहे, आता तुमचं हे मिळणार आहे, आता ते मिळणार आहे, तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या. आणि मग जरांगे पाटील म्हणतात सरकारने जवळजवळ आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या आल्या आहेत, तर आज मी सलाईन घेत आहे. झालं, उपोषण संपते त्याच ठिकाणी, पण त्या मागण्यांचं काहीच होत नाही. मग जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसतात. एखाद्या वेळेस सरकार गांभीर्याने घेतं, एखाद्या वेळेस समिती येते पाहती, नाही तर एखाद्या वेळेस काहीच करत नाही. अगदी अण्णा हजारेंच्या बाबतीत हेच झालेलं आहे. अण्णा हजारे उपोषणाची तयारी करतात, कधी बसतात तिथल्या तिथं, कधी दिल्लीत जायचं म्हणतात, कधी मुंबईत जायचं म्हणतात. अण्णा हजारेंना बाहेर जायचं म्हणलं की यांची आधीच यांची सुरक्षा टीम तिथे आहेच. दुसरी गोष्ट, यांची समिती कधी कधी देवेंद्र फडणवीस स्वतः जातात, हे सुद्धा मी पाहिलेलं आहे. स्वतः तिथे जातात, अण्णा हजारेंशी बोलतात, हे बघा ही समिती, हे असं केलं, हे तसं केले, तुमच्या मागण्या पूर्णच आहेत, काम होतच आहे, आणि अण्णा हजारेंना गप्प बसवतात. आता अण्णा हजारेंचं वय काय आहे आणि आपण प्रश्न विचारतो आपलं वय काय आहे. अण्णा हजारेंनी आतापर्यंत इतकं केलंयच, पण तरीसुद्धा अण्णा हजारे मरणालाही घाबरत नाहीत आणि उपोषणालाही घाबरत नाहीत आणि BJP सारख्या पक्षाला तर कधीच घाबरत नाहीत अण्णा हजारे.
पण ते सांगतात की समिती नेमली, आता असं करत आहे जसं म्हणजे जरांगे पाटलांना नेहमी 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 उत्तरं देऊन बनवाबनवी करत आहेत, अगदी तसंच अण्णा हजारेंना करत आहेत, बाकी काहीच नाही याच्यामध्ये. आणि मग जर हे कार्याला लागलेत तर कसं काय माणूस उपोषण करेल? हां, उपोषणाला बसलं तरी आम्ही करायलो, आमची समिती नेमले, आमचे काम करायले, मग इकडं माणसं लोक मेले तरी यांना घेणं देणं नाही. आता अण्णा हजारे उपोषणाला बसले म्हणजे संपूर्ण भारत देश एकवटतो आणि मग कुणाचं काही झालं म्हणलं तर मग अण्णा हजारेंना जबाबदार धरू, कुणाचं काही झालं दुसऱ्या तर हेही लोक प्रश्न म्हणजे तिथे करतात. आता अण्णा हजारेंमध्ये पहिल्यासारखी एवढी ताकद नाही की या सगळ्या लोकांशी तोंड देईल, कारण अण्णा हजारेंचं आता व्यवस्थित ऐकायला येत नाही, डोळ्याने व्यवस्थित दिसत नाही, कारण ते वयोमान आहे. आपल्या गावातले त्या वयाचे लोक बघा अगदी वेडे झालेले आहेत, त्यांचं सगळं बाजावर करावं लागतं ना. आपण अण्णा हजारेंकडून अपेक्षा करतो की अण्णा हजारेंनी आता मोठमोठाले उपोषणं करावीत. अण्णा हजारेंचा विचार जर आपण केला तर खरं तर मेंदूही काम करत नाही या वयात माणसाचा, आणि आठवतही नाही की आता काय करायचं ह्या वयात आणि काय नाही करायचं. तरी पण अण्णा हजारेंना थोडं का होईना स्मरणशक्ती आहे, त्या दृष्टिकोनातून तरी यांनी उपोषण करण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा देवेंद्र फडणवीसांची समिती तिथे येतेच, आम्ही सगळं केलंय, आम्ही असं करायलो तसं करायलो, हे त्याचं कारण आहे की अण्णा हजारेंनी अलीकडच्या काळामध्ये उपोषण का केले नाहीत, हे आपलं महत्त्वाचं कारण बाजूला ठेवता येत नाही, माहिती करणं आवश्यकच आहे. पण आता प्रश्न उरतो की अण्णा हजारेंना दिल्लीच्या निकालानंतर रडू का आलं? तर अण्णा हजारेंना 10 वर्षापूर्वी मी एक प्रश्न विचारला होता की अण्णा म्हणजे अरविंद भैया कसे आहेत तुमच्या मनानं, की अण्णा हजारेंनी त्याचं उत्तर असं दिलं की अरविंद खूप चांगला आहे, अरविंदला अजिबात स्वार्थ नाही आणि समाजसेवेबद्दल त्याच्या मनात खूप काही करायचं आहे, समाजाबद्दल खूप काही, म्हणजे इतकी अपेक्षा होती अण्णा हजारेंना सुद्धा की खूप काही करू शकतो arvindkejriwal. आणि अण्णा हजारे एक शब्द सांगायचे की म्हणजे तो घरादाराचा स्वतःचा किंवा स्वार्थाचा विचार अजिबात करत नाही. पण आता राजकारण कसं काय डोक्यात घुसलं हे काही कळत नाही, हे राजकारण डोक्यात घुसायला नको पाहिजे होतं. तर मी प्रश्न विचारला की करू द्या ना अण्णा, राजकारण केलं तर काय व्हायला, सत्तेशिवाय शहाणपण नाही, तुम्ही समाजसेवक आहे, पण जेव्हा तुम्हाला काही उद्दिष्ट पूर्ण करायचे आहेत तर ज्यांना काहीच कळत नाही असे लोक सत्तेमध्ये असतात आणि त्यांच्याकडे तुम्हाला हात पसरावे लागतात. मग अरविंदजी केजरीवाल हे जर सत्तेत येत असतील तर बरं आहे की मग कुणाकडे हात पसरायची गरज पडणार नाही, स्वतः ते निर्णय घेऊ शकतील. पण अण्णा हजारेंचं एक म्हणणं होतं, हे जरी खरं असलं सत्तेशिवाय शहाणपण नाही, सत्ता दुसऱ्याच्या हातात असली तर आपण किती हुशार असलो तर आपल्याला दुसऱ्यासमोर हात पसरावे लागतात, पण सत्ता कशी असावी, अण्णांचा हा मोठा विचार होता एक, सत्ता कशी असावी, सत्ता असावी जरूर असावी, नुसतं संत असून चालत नाही तर सत्ता पण असली पाहिजे, सत्ता जरूर असावी पण सत्ता कशी मिळवावी.
आपल्याला जर सत्ता मिळवायची ती कोणत्या मार्गाने मिळावी, सत्ता कशी असावी, तर अण्णा असं अतिशय सुंदर उत्तर द्यायचे की आपल्या देशाची बर्बादी जर कशाने झाली असेल तर सत्तेच्या मागं पळता पळता हे पक्ष आणि पार्ट्या यांनी आपल्या देशाचा सत्यानाश केला आहे. आणि जोपर्यंत या देशातल्या पक्ष पार्ट्या आणि या पक्षांचे चिन्ह बरखास्त होत नाहीत तोपर्यंत आपल्या देशात मोकळा श्वास कुणालाच घेता येत नाही. ह्या पक्ष आणि पार्ट्यांमध्ये गुंडसुद्धा सत्तेत येत आहेत, अण्णा म्हणायचे. मग arvind kejriwal वेगळं काय करतायत? आपल्या देशात पक्ष आणि पार्ट्या नको आहेत, पण arvind kejriwal आणखी त्याच्यामध्ये भर घालत आहेत आणि नवीन पक्ष स्थापन करून आणखी वाढवतच आहेत, वेगळं काय करत आहेत? मग अण्णाला मी म्हणलं की हे जर खरं असेल पक्ष आणि पार्ट्या नसायला हव्या तर इलेक्शन कशा घ्यायच्या? मग अण्णांनी सांगितले की आपल्या देशामध्ये पक्ष आणि पार्ट्यांची काही गरज नाही, उमेदवाराचा चेहरा म्हणजे उमेदवाराचा फोटो आणि त्याचं नाव एवढंच ठीक आहे आणि त्याने केलेलं कार्य हे लोकांना माहिती असणं आवश्यक आहे. त्याने ज्याने चांगलं काम केलेलं आहे, जो समाजाच्या ओळखीचा चेहरा आहे, चांगलं काम करतो, समाजाने निरीक्षण केलेलं असतं त्याचा एक फोटो समोर काफी आहे आणि त्याचं नाव, बस याच्यावरच मतदान. ज्या दिवशी ह्या पक्षांचे नाव आणि चिन्ह हटतील त्या दिवशी या देशातला जो एकमेकांमध्ये असणारा संघर्ष, एकमेकांमध्ये असणारं वैमनस्य हे संपुष्टात येईल आणि हे आपल्याला संपवायचं आहे. अण्णा हजारेंचं एक म्हणणं होतं की arvind kejriwal हे करू शकतात, arvind kejriwalनी हे पक्ष, पार्ट्या आणि चिन्ह बरखास्त करण्यासाठी लढलं पाहिजे, पण अण्णा हजारेंच्या बिलकुल विरोधाभास काम हे जर कोणतं केलं असेल arvind kejriwalनी तर पक्ष स्थापन करण्याचं केलं आहे. वास्तविक पाहता त्यांनी नवीन पक्ष काढून चांगलं म्हणजे त्यांनी चांगलं काम केलं असेल, सत्तेत येऊन त्यांनी चांगलं केलं इतरांपेक्षा, पण हे इतरांसारखं पक्ष काढूनच झालं. अण्णांना पक्ष नको आहे देशामध्ये, पार्टी नको आहे देशामध्ये आणि ते पक्षांचं चिन्ह पण नको आहे. कारण आपण आपल्या बाजूला बघा, असे कित्येक मतदारसंघात आमदार किंवा खासदार सापडतील आपल्यावर की त्यांच्यामध्ये शेकडो केसेस आहेत, गुंडगिरीच्या आहेत, खंडणीच्या आहेत, कुणावरती खुनाच्या आहेत, हिंसाचाराचे आहेत, कौटुंबिक हिंसाचाराचे आहेत, सामाजिक हिंसाचारांचे आहेत. असे गुन्हे, गंभीर गुन्हे असताना सुद्धा ते पक्ष, पार्टी आणि त्या पक्षांच्या चिन्हाच्या त्या पदराखाली लपून निवडून येतात. मग अण्णा हजारेंना हे नको होतं. ह्या गुंडगिरीमुळे इतर प्रामाणिक माणसांना एक संधी मिळत नाही, चांगल्या गोष्ट राजकारण करण्याची संधीच मिळत नाही, सत्तेत येण्याची संधी मिळत नाही. आजही आपण पाहतो की जी विचारवंत लोक आहेत, लेखक आहेत, चांगले कवी आहेत, समाजसेवक आहेत, जे की चांगलं कर्तव्य निभावू शकतात आमदार खासदार होऊन, पण पक्ष आणि पार्टीमध्ये ते नसल्यामुळे त्यांना सत्तेत येण्याची संधीच मिळत नाही आणि काम करण्याची पण संधी मिळत नाही. पक्ष आणि पार्ट्यात राहिलं तर गुंडगिरी करावं लागते आणि गुंडगिरी केल्यानंतर पुन्हा पक्ष आणि पार्ट्या तिकीट देण्यासाठी प्रचंड पैसे घेतात. पण हे फोटो, नाव, उमेदवार हेच फक्त असेल तर कुणाला पैसे देण्याची गरज पडणार नाही इलेक्शनसाठी, कुण्या पक्षाकडे हात पसरायची गरज पडणार नाही आणि गुंडगिरी करायची गरज पडणार नाही. म्हणजे अण्णा हजारेंना एक अपेक्षित होतं की देशात गुंडगिरी नसली पाहिजे. तर हे गुंडगिरी तेव्हाच कमी होते की जेव्हा पक्ष पार्ट्या विरहित देश चांगलं काम करेल. पण अरविंद केजरीवालने हे केलं नाही काहीही. अरविंद केजरीवालनी पक्षांमध्येच प्रवेश म्हणजे नवीन पक्ष स्थापन केला आणि पुन्हा लोकांना वेगळंच गट निर्माण झाला ना, म्हणजे एक काँग्रेसचा आणि एक भाजपचा असेल, दोन गट असतील तर दोघात एक तिसरा गट झाला, पुन्हा लोकांची फूट झाली. हे तुटाफूट जोपर्यंत तुकडे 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 होतील ना, जसे तुकडे होत गेले माणसांचे की प्रचंड नुकसानच होतं. जसं की एक भारत देश आहे, मग राज्य आहे, मग जिल्हा आहे, मग तालुका आहे. मग जेव्हा आपण म्हणतो हा माझा तालुका, तो तुझा तालुका, हे माझं गाव, ते तुझं गाव, हे माझं घर, हे तुझं घर, माझ्या घरातली ही खोली तुझी, ती खोली माझी, हा टेबल माझा, हा टेबल तुझा, मग इथपर्यंत तुकडे तुकडे होऊन जेव्हा अणुरेणूपर्यंत आपण पोहोचतो, मग हा अणू, हा रेणू, मग जेव्हा अणुरेणूपर्यंत पोहोचतो आपण तेव्हा अणुसारखे बारीक बारीक तुकडे आपण मनामनांचे करतो, तेव्हा अणुबॉम्बचा शोध लागतो. आणि जेव्हा अणुबॉम्ब हा बाहेर येतो तिथून तेव्हा विनाश व्हायला सुरुवात होते. म्हणून जेवढ्या आपण पक्ष आणि पार्ट्या काढू तेवढा विनाश होणार आहे. म्हणून अण्णा हजारेंना जे अश्रू आले होते हे विनाशाकडे कुठंतरी आपण चाललेलो आहोत याचे अश्रू अण्णा हजारेंना आले होते. म्हणजे अण्णा हजारेंना हेही दुःख नव्हतं की अरविंद केजरीवालचा पराभव झाला याबद्दलही अण्णा हजारेंना दुःख नव्हतं, किंवा काँग्रेसची सत्ता पडली याबद्दलही दुःख नव्हतं, आणि भाजप निवडून आला याचंही दुःख किंवा आनंद नव्हता. तर जोपर्यंत हे तुकडे तुकडे होत जात आहेत, माणसांची मनं दूर दूर चालली आहेत, तोपर्यंत हे असंच होणार आणि मग हा विनाशाकडेच वाटचाल होत आहे. पण खरं उद्दिष्ट जे असतं, अण्णा हजारेंचं जे उद्दिष्ट आहे ते साधू संतांच्या मार्गाने आपण गेलो पाहिजे. तो मार्ग कुठेतरी मागे पडत चाललेला आहे. आणि हे विश्वाची माझे घरं हे जे अपेक्षित असतं साधू संतांना ते समाजसेवकांनाही अपेक्षित असतं. ही अपेक्षा अण्णा हजारेंना होती. पण अण्णा हजारे शेवटी म्हणले की इतकं प्रेम केलं आयुष्यभर अरविंद केजरीवालवर, परंतु याच्यासाठीच केलं का तुम्ही पक्ष आणि पार्ट्या काढाव्यात म्हणून. अण्णा हजारेंना 100 वेळा कुणीही जाऊन हा प्रश्न विचारा की अण्णा हजारे एकच म्हणणार, पक्ष आणि पार्ट्या काढून ही चूक केली अरविंद केजरीवालनी आणि ती चूक केलेली आजही भोगावी लागत आहे देशाला. अरविंद केजरीवाल खूप मोठं काम करू शकत होते, मनात आणलं असतं तर ते खरंच पक्ष आणि पार्टी विरहित देश करू शकत होते, पण एक मोठं त्यांनी एक नुकसान केलं देशाचं आणि स्वतः पक्ष आणि पार्टी स्थापन केली. याचं दुःख अण्णा हजारेंना कुठंतरी आजही होत आहे आणि म्हणून अण्णा हजारे काल अश्रू आवरू शकले नाहीत, ज्याचं कारण होतं की जे मी स्वतः अण्णा हजारेंच्या तोंडातून ऐकलं होतं प्रश्न विचारून, तेच काल अण्णा हजारेंनी त्याच साठवून ठेवलेल्या अश्रूंना वाट मोकळी केली आणि सर्व पत्रकारांसमोर अण्णा हजारे रडले, असे त्याचे कारण होते. जय हिंद, जय भारत.